शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या जयंती निमित्ताने विविध कार्यक्रमाचे आयोजन नेर येथील श्री शिवाजी शिक्षण संस्थेत डॉक्टर पंजाबराव देशमुख उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांची जयंती उत्साहात व आनंदमय वातावरणात संपन्न झाली. डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या अर्धाकृती पुतळ्याला नगर परिषदेचे नगरसेवक सुभाष भोयर यांनी माल्यार्पण करून दीप प्रज्वलन केले. यावेळी श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे आजीवन असलेले सदस्य पद्माकर गावंडे यांनी भाऊसाहेबांच्या प्रतिमेचे पूजन करून माल्यार्पण करण्यात आले. यावेळी भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांच्या जीवनावर अनेक शिक्षकांनी प्रकाश टाकला. यावेळी श्री शिवाजी शिक्षण संस्थेमध्ये विज्ञान प्रदर्शनी भरविण्यात आली. या विज्ञान प्रदर्शनीमध्ये ज्वालामुखीचा उद्रेक व पावसाच्या पाण्याचे उपयोग कसे करावे याचे सादरीकरण करण्यात आले. यावेळी वर्ग 7चा विद्यार्थी साईराज गुंजकर व सर्वेश मुकुंद गावंडे यांनी सादरीकरण केले. यावेळी शिक्षण संस्थेचे मुख्याध्यापिका अनिता तिवारी, अशोक खवड, किशोर चव्हाण, शिवम वाघमारे, प्रशांत भाकरे व अनेक शिक्षक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जितेंद्र गवडी तर पाहुण्यांचे आभार गिरीश कनाके यांनी केले.
My name is Khushi Gajekar आणि मी सांगणार आहे की रेन वॉटर हार्वेस्टिंग म्हणजे पाणी वेस्ट होणार नाही. रेन जे आपण जर घरावर टँक वगैरे ठेवला, त्याच्यानंतर जे रेनमध्ये पाणी येणार आहे ते इथे जमा होईल आणि त्याच्यानंतर जे हार्वेस्टिंग टँक आहे तिथे हार्वेस्ट होईल आणि ते प्युअर वॉटर याच्यामध्ये जमा होईल. त्याच्यानंतर आपण जर याच्यावाला वापर आपल्या घरच्यासाठी, गाडी धुण्यासाठी किंवा झाडांना टाकण्यासाठी आणि जर बाजूलाच जर गार्डन वगैरे असेल त्याच्यासाठी यूज करू शकतो. आणि मेन आपण टॉयलेट वगैरे राहते त्याच्यासाठी सुद्धा यूज करतो. आणि शेती वगैरे असले तर ते आपण पाईपच्या माध्यमातून ते पाणी तिथे लावू शकतो.
नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.